राजस्थान राज्यात निर्मित दारूची कंटेनरमध्ये छुपा कप्पा बनवून वाहतूक होत असताना धुळे गुन्हे शाखेने कारवाई करीत तब्बल 20,16,000 रुपये किमतीची विदेशी दारू जप्त केली आहे. शनिवारी 16 नोव्हेंबर रोजी ही धडक कारवाई करण्यात आली आहे. डाक पार्सलच्या या कंटेनरमध्ये मेंढीच्या लोकराआड दारूची वाहतूक होत असल्याचे व राजस्थानमधील दारू पालघरकडे नेली जात असल्याचे स्पष्ट झाले असून चालक व सहचालकाला पोलिसांनी अटक केली आहे. धुळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मद्याची चोरटी वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी कारवाईच्या सूचना पथकाला दिल्या. पिंपळनेर जवळील उमरपाटा चौफुलीवर कंटेनर क्रमांक RJ 32 GA 5996 आल्यानंतर या कंटेनरची तपासणी केली असता चालकाने लोकराची वाहतूक करीत असल्याचे सांगितले. मात्र पोलिसांच्या पथकाला संशय आल्याने पथकाने कंटेनरची बारकाईने तपासणी केल्यानंतर चालकाच्या शीटमागे लागलेल्या सनमाईकच्या मागे एक खिडकी आढळली. या खिडकीची तपासणी पथकाने केली असता छुप्या कप्प्यात राज्यामध्ये प्रतिबंधित विदेशी मद्य व बियरचे कॅन आढळले. 20,16,000 रुपये किमतीची विदेशी बियर व दारू, 22 लाख रुपये किमतीचा कंटेनर असा एकूण 42,16,000 रुपयांचा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. कंटेनर चालक सोहनलाल प्रजापती, वय 57 वर्ष, राहणार कुकरखेडा, राजस्थान व सहचालक दौलतसिंग राजपूत, वय 34 वर्ष, राहणार मंडावर, राजस्थान अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. सदरची धडक कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, धुळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, संजय पाटील, पवन गवळी, आरिफ पठाण, पंकज खैरमोडे, हवालदार सदेसिंग चव्हाण, मयूर पाटील, कमलेश सूर्यवंशी, गुणवंत पाटील, चालक राजीव गीते आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. धुळे गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या या कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
LCBच्या टीमने राजस्थान पासिंगचा एक कंटेनर पकडला आहे. त्याच्यामध्ये पूर्णतः त्यांनी असं एक क्लोजर करून गुपितरित्या ते माल जवळजवळ 415 बॉक्सेस ते नेत होते. आपण गुजरातच्या बॉर्डरवर हा सदरचा माल पकडलेला आहे आणि त्याच्यामध्ये एकूण 42 लाखांचा मुद्देमाल आपण आता जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपी आपण अटक केलेले आहेत. एक आरोपी जो आहे तो राजस्थानचा आहे, तो आता सध्या ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि त्याला लवकर अटक करण्यात
Yeah.